मौजे चिखलगोठण, तालुका तासगाव येथील अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत चिखलगोठण गावातील वंचित रेशन कार्डधारक, अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत वंचित रेशन कार्डधारक भरपूर आहेत आणि त्या संदर्भात या सर्व सर्व लोकांनी तहसीलदार कचेरीसमोर धरणे आंदोलन घेऊन सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. तसेच आम्ही तदनंतर कलेक्टर साहेबांनाही निवेदन दिलेले होते, परंतु त्याचे कलेक्टर साहेबांनी खाली चौकशी करण्यासाठी तहसीलदार साहेबांना पत्र देऊन सुद्धा परतही तहसीलदार साहेबांनी त्या संदर्भात दखल घेतलेली नाही. त्यामुळे आम्ही मौजे चिखलगोठण गावातील सर्व नागरिकांनी मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतलेला आहे.